मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला रागातच पिंकीला म्हणते की आपली युती आत्तापासून तुटली, कारण बापूसाहेब हे माझ्याजवळ आलेच नाहीत, ते उगीच माझ्यावर चिडले आहेत. त्यावेळी पिंकी म्हणते असं करू नका सासूबाई प्लीज. पण आता सुशीला ऐकायला तयार नसते. जिन्याजवळ ती आता जात असते. त्यावेळी पिंकी तिच्यासमोरच येऊन उभी राहते आणि म्हणते हे पहा, तुम्ही काळजी करू नका, बापूसाहेब आणि तुम्ही नक्कीच एकत्र येणार. उद्या सकाळी सुरेखा मावशीला मी उद्घाटनाला घेऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा सुशीला म्हणते काय तू उद्घाटनाला घेऊन जातीये, बापूसाहेबांचा राग घालवणं म्हणजे हे काय सोपं काम नाही आहे, ते खूप चिडतात आणि मला त्यांचा राग घालवण्यासाठी अक्षरशः तासन तास जातं. त्यावेळी आता पिंकी म्हणते पण काहीतरी युक्ती तुम्हाला करावी लागेल. सुशीला म्हणते आता मीच करणार आहे, तुझा काही फायदा आहे का मला, हे घे तुझं ते हेडफोन का टेडफोन. असं म्हणून आता ती पुन्हा पिंकीकडे हेडफोन द्यायला निघते. पिंकी म्हणते प्लीज सासूबाई माझ्यावर विश्वास ठेवा ना, मी सुरेखा मावशी आणि बापूसाहेबांना एकत्र येऊ दिलं का? नाही ना, माझी युक्ती काय होती तुम्ही पाहिलंच असेल. त्यावेळी आता सुशीला म्हणते हो ते राहू दे राहू दे, आता मी जाते माझी रूममध्ये झोपायला. पिंकी म्हणते प्लीज ते पाणी पिण्याची अट तेवढी सोडा ना आणि पाणी प्या, जेवण करून घ्या. सुशीला आता तिच्यावर हसते आणि म्हणते तुला काय वाटलं मी पाणी पिले नसेल का, तुला फक्त घाबरवण्यासाठी एवढं मी बोलले होते, पाणी वगैरे जेवण वगैरे आपण मस्त केलंय. त्यावेळी पिंकी हसते आणि म्हणते सासूबाई फक्त पिंकीला आता एकच व्यक्ती नमवू शकते आणि फसवू शकते ते म्हणजे माझ्या सासूबाई, असं म्हणून ती सुशीलाकडे पाहून हसते. आता चित्रा हे सर्व बोलणं ऐकत असते, तिला तर काही समजतच नाही. दुसऱ्या दिवशी संग्राम बाहेर फोनवर बोलत असतो की तू टेक्निशियन आहेत, मी तुझ्यावर पैशांचा वर्षाव करणार आहे, फक्त एकच गोष्ट करायची, आज ते तिकडे उद्घाटन आहे, त्यामुळे पिंकी ते बटन दाबून अनावरण करणार आहे, मग तू तेथे जायचं आणि त्या बटनामध्ये करंट सोडायचा, ती पिंकी जळून खाक झाली पाहिजे, अशी खरं तर व्यवस्था आता संग्रामने केलेली असते. फोनवर तसं बोलतसुद्धा असतो. त्यावेळी आता संग्राम पुढे म्हणतो तुला फक्त पैसे पाहिजेत, अरे अगोदर काम कर ना बाळा, मग तुला मी पैसे पाठवतो तुझ्या अकाउंटवर लगेच. सुरेखा आता पुढे उभी असते. त्यावेळी आता सुरेखा म्हणते काय काय तू प्लॅन केलाय. संग्राम म्हणतो आई आता तू टेन्शनच घेऊ नको, ही पिंकीचा अंत आता जवळ आलेला आहे, कारण आता मी अशी सेटिंग लावली आहे ना पैसे देऊन की पिंकीचा एका क्षणात मृत्यू होईल आणि अशी पाटी लागेल की पिंकी धोंडे पाटील यांचा आकस्मिक मृत्यू झाला, शोकाकुल असेल आडगाव. तेव्हा आता सुरेखा हसते आणि म्हणते खरं तर मी तुला अगोदर ही सर्व काही कामं सांगायला हवी होती, अरे मला वाटलं होतं सुशीला माझ्या मार्गातला अडथळा आहे, परंतु तसं नाही, ही पिंकीच अगोदरचा अडथळा आहे. अगोदर ती गेली ना या घरातून आणि या जगातून, तर सुशीलाला बाहेर काढण्याचा माझा मार्ग मोकळा झाला, असं म्हणून ती आता संग्रामबरोबर हात मिळवते आणि म्हणते संग्राम छान काम केलं हा. ते दोघेही खूपच खुश असतात, कारण त्यांच्या मार्गातील काटा म्हणजे पिंकी कायमचा दूर जाणार असते, तसा प्लॅन त्या दोघांनाही केलेला असतो.
इकडे पिंकी ही रूममध्ये असते तेव्हा डॉल्बी तेथे येत विचारतो, काय गं वहिनी, तू रात्री हातकड्यासुद्धा मागवल्या होत्या का? पिंकी म्हणते, यांना काही सांगायचं नाही, जरा गप्प बसा ना डॉल्बी भाऊजी. युवराज तेथे झोपलेला असतो, तो झोपेतच म्हणतो, मलाही कळत नाही यांचं नक्की काय चाललंय, कारण ऐन वेळेला मलाच त्यांच्या मदतीला जावं लागतं. पिंकी म्हणते, अहो तुम्ही जागे आहात का? त्यावेळी युवराज म्हणतो, मी सगळं बोलणं ऐकलंय, परंतु असा काही उद्योग करू नका जेणेकरून मलाच तेथे धावत यावं लागेल. त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्हाला तर धावत यावं लागणारच आहे, पण एक सांगू का, मी असा काही आज प्लॅन करणार आहे ना, सर्वजण माझ्याकडे पाहतच राहतील. युवराज म्हणतो, काय करणार आहात? पिंकी म्हणते, धनी नंतर सांगते ना. डॉल्बी म्हणतो, ह्या हातकड्या घ्या अगोदर. त्यावेळी आता युवराज झोपेतून उठतो. त्या ब्लँकेटवर जे छोटंसं बदक असतं ते बदक चुकूनच डॉल्बीसमोर पडतं. त्यामुळे डॉल्बी ते हातात घेतो आणि ते वाजवून पाहत म्हणतो, इथे खेळण्यातली बदकं कुठून आली? पिंकी आता खूप लाजत असते तर युवराज आपला चेहरा लपवतो. आता डॉल्बी नुसताच विचारत असतो. पिंकी म्हणते, धनी आता तुम्ही हे बदक आणलं आहे ना, मग आता तुम्हीच डॉल्बी भाऊजींना उत्तर द्या. म्हणून ती आता लगेच बाहेर जाते. त्यावेळी युवराज म्हणतो, इकडे ये डॉल्ब्या जरा. डॉल्बी आता युवराज शेजारी बसतो आणि म्हणतो, या बदकाचं काय आहे ना, असं म्हणून त्याला जोरात धपाटा घालतो आणि म्हणतो की तुला काय करायचं आहे रे, आमचं पर्सनल असेल ना ते. डॉल्बी आता लगेच ते बदक घेऊन बाहेर जातो. पिंकी किचनमध्ये काम करत असते तेव्हा डॉल्बी सारखाच तिला विचारू लागतो, वहिनी सांग ना अगं या बदकाबद्दल. तेव्हा आता पिंकी काहीही सांगायला तयार नसते. तेवढ्यातच सुशीला तेथे येते आणि पिंकीला फोन करून विचारते, आता पुढे काय करायचं ते सांग. त्यावेळी पिंकी म्हणते, हो सांगते ना, तुम्ही आता माझ्या नावाने आरडाओरडा करा की एक घाटवाडीच्या मुली, तुझ्यामुळे बापूसाहेब माझ्यावर चिडले आहेत, साहेब माझ्यावर चिडले आहेत. त्यावेळी डॉल्बी विचारतो, वहिनी तुम्ही काही बोललात का? पण सुशीला आणि पिंकी एकमेकींबरोबर आता बोलत असतात. त्यावेळी पिंकी म्हणते, नाही हो डॉल्बी भाऊजी, मी कुठे तुमच्याबरोबर काही बोलले. त्यावेळी सुशीला म्हणते, देव का आवाज, बोल पटकन. तेव्हा आता हो असं पिंकी म्हणते आणि पटकन ते हेडफोन काढून ठेवते. त्याचवेळी आता तेथे सुशीला आरडाओरडा करू लागते की एक घाटवाडीच्या मुली, तू हे काय केलंस गं? अगं तुला काही वाटतं की नाही? तुझ्यामुळे साहेब माझ्यावर किती चिडले आहेत, आपल्या दोघींची युती तुटली, आता काहीही फायदा नाही आहे. तेवढ्यातच चित्रा आणि त्याचबरोबर सुरेखा देखील तेथे येतात. सुरेखा लांबूनच दोघींचीही भांडणं पाहत असते. त्यावेळी आता पिंकी लगेच हातखड्या सुशीलाच्या हातात घालते आणि म्हणते, अहो आपली युती तुटली नाही. आता मी तुम्हाला एक सांगू का, ह्या ज्या हातकड्या आहेत ना त्या एका हातात बापूसाहेबांच्या, एका हातात तुमच्या, मी दोघांच्या हातात घालते आणि मग दोघेजण रूममध्ये बसा, मग साहेब का चिडतील तुमच्यावर, मग तुम्ही त्यांचा रुसवा घालवा तुमच्या पद्धतीने. तेव्हा सुरेखाचा आता जळफळाट होऊ लागतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते, जर आता सुशीला लगेच बापूसाहेबांकडे गेली तर बापूसाहेबांचा राग लगेच निवळेल या विचाराने ती म्हणते, या मुलीकडून काहीही करून या हातकड्या घेतल्याच पाहिजे आणि बापूसाहेबांच्या व माझ्या हातात घातल्याच पाहिजे, म्हणजे आम्ही दोघेही एकाच रूममध्ये किती मज्जा येईल. या विचाराने सुरेखा लगेच पुढे येते आणि म्हणते, ए पोरी, ए पिंके, माझ्या पण हातात ह्या हातकड्या घाल ना गं. त्यावेळी पिंकी म्हणते, हो का, असं आहे का, असं म्हणून ती सुशीलाच्या हातातून त्या हातकड्या काढते. लगेच सुरेखाच्या हातात त्या हातकड्या घालून ती लॉक करून घेते. त्याचबरोबर चावी लगेच ती तोंडात टाकते आणि म्हणते की चावीच हरवली. सुरेखाचा प्लॅन आता इथेच फुस होतो, कारण पिंकीने बरोबर तिचा प्लॅन तिच्यावरच उलटवलेला. त्या हातकड्या एका हातात पिंकीच्या असतात तर दुसऱ्या सुरेखाच्या. सुरेखा म्हणते, हे काय केलंस गं विचित्रपणा, अगोदर काढ हे. अगं माझं वेगळंच काहीतरी प्लॅन सुरू होता. पिंकी म्हणते, हो का, काय होता? ती चावीच हरवली आहे, आता कसं करायचं सांग बरं. सुरेखा खूपच चिडते आणि म्हणते, काहीही कर परंतु हे काढून टाक. तेव्हा पिंकी म्हणते, चावी हरवली आहे. आता सुशीलाच्या सर्व लक्षात प्लॅन येतो की पिंकीने हे काय केलंय, म्हणून ती गालातल्या गालात हसते. इकडे पिंकी आता सर्वांचा डोळा चुकवून पटकन ती चावी तोंडातून काढते आणि कमरेला खोचते. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, अगं चावी शोध ना पटकन. पिंकी आता तिला जोराजोरात खेचत असते. त्यावेळी आता तिची चांगलीच फजिती होते. सुरेखा म्हणते, काय करून ठेवले काय माहीत तू. सुशीला मात्र आता सुरेखाची मजा घेत असते. आता पिंकीचा हा प्लॅन सुशीलाच्या लक्षात आल्यामुळे ती लगेच पिंकीकडे पाहून हसते. पिंकी तिला थम्सअप करते. तेवढ्यातच गावातील बायका तेथे येतात आणि म्हणतात, चला सरपंचीनबाई, आपल्याला निघायचंय, तुमच्यासाठी गाडीसुद्धा आली आहे, उद्घाटनाला वेळ व्हायला नको. त्यावेळी आता पिंकी म्हणते, हो चला चला. तर आता सुरेखा संग्रामला कॉल करत असते. त्यावेळी आता संग्राम कॉल रिसीव्ह करत नाही. तर आता सुरेखाचा हा प्लॅन देखील फेल होतो. पिंकी आता फरफटतच सुरेखाला तिच्याबरोबर लगेच कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाते. दुसरीकडे संग्राम हा त्याच्या माणसाला कॉल करून सांगतो, सर्व काही रेडी आहे ना, नाहीतर पिंकी आज जर स्मशानात गेली नाही ना, लाकडावर मी तुला जाळून टाकणार. त्यावेळी आता त्याचा माणूस म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, अहो एकही आपलं आजपर्यंत काम फेल झालं नाही आहे, तुम्ही फक्त तिथे सरण रचून ठेवा म्हणजे झालं. दुसरीकडे पिंकी आता फरफटतच सुरेखाला घेऊन आता त्या शौचालयाचं उद्घाटन असतं तेथे येते. सर्वजण पिंकीचं अभिनंदन करतात, तिला विचारू लागतात की हे काय आहे आणि तुम्ही हे कुणाला घेऊन आलात, ह्या हातकड्या वगैरे आम्हाला माहीत होतं तुम्ही आज पण काहीतरी धमाका करणारच. पिंकी म्हणते, कसं मी धाकल्या सासूबाईंना सारखे म्हणत होते की माझ्याबरोबर उद्घाटनाला चला, परंतु ते आल्याच नाही, मग मी हातात बेड्याच घातल्या आहे की नाही आमची आदर्श जोडी सासू सुनेची. सर्व महिला आता पिंकीचं खूप कौतुक करू लागतात की सर्वांना किती प्रेमाने बांधून ठेवते. त्याचवेळी सुरेखा आता त्या बोर्डकडे पाहते, तिला समजतं की हाच संग्रामचा माणूस आहे. तेव्हा त्या माणसाकडे सुरेखा खूप वेळ पाहत राहते. सुरेखाच्या मनात येतं की आता पिंकीने जर त्या बोर्डचं बटन दाबलं तर तिच्याबरोबर सुद्धा मी जळून खाक होणार, माझाही मृत्यू होणार. या भीतीने ती थरथर कापत असते. त्यावेळी तो माणूस पाहतो आणि पटकन बाजूला जातो.
तो धावतच तिकडे गेलेला असतो. त्यावेळी आता पिंकी सर्व बांधकाम पाहते आणि म्हणते, खरंच खूप छान बांधकाम झालंय. आता तेथील त्या ताई म्हणू लागतात की हे बटन तुम्ही दाबायचं आणि म्हणजे हा जो शिलालेख आहे ना त्याच्यावरचा पडदा आपोआप बाजूला होईल. पिंकी म्हणते, असं आहे का, छान सिस्टीम केली हा. आणि हे वर नाव काय आहे हो, सुरेख शौचालय. त्यावेळी आता सर्वजण हसू लागतात आणि म्हणतात की सुरेख शौचालय म्हणजे सर्वांना यावरून समजेल ना की कसं स्वच्छ आणि सुंदर शौचालय ठेवायचं. त्याचबरोबर तुमच्या सुरेखा मावशीसुद्धा आल्या आहेत म्हटल्यावर सुरेखाच्या हातून सुरेख शौचालयाचं उद्घाटन होईल असं म्हणून सर्वजण आता सुरेखावर हसतात. पिंकीलाही ते हसू आवरत नाही. मग नंतर तेथे एक कावळा येतो आणि तो नेमका सुरेखाच्या नावावरच विष्ठा करतो. तर आता जे सुरेख नाव असतं त्याचं नाव सुरेखा होतं. त्यावेळी आता सर्वजण त्याकडे पाहून हसतात आणि म्हणतात सुरेखचं नाव झालं सुरेखा. आता सर्वजण पोट धरून हसू लागतात. ही सुरेखाचा जबरदस्त असा अपमान होतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये चित्रा फोनवर बोलत असते की आता लिटल जाऊबाईचा बंदोबस्त होणार. नेमकं हे बोलणं युवराज ऐकतो आणि चित्रावर ओरडत विचारतो, काय झालं? लिटल जाऊबाई म्हणजे माझ्या कारभारणीचा बंदोबस्त, असं म्हणून तो आता उद्घाटनाच्या तिकडे धाव घेतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.